नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या दिनविशेष सदरामध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज तारीख तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, शकसंवत एकोणीसशे सेहेचाळीस, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. सकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी अमावस्या समाप्ती आहे. राहुकाल तीन वाजून तीस ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत. आजचा दिनविशेष काय आहे आपण पाहूयात. जगातील सर्वात जुने प्रजासत्ताक राष्ट्र सॅन मेरिनो स्थापन झालेले आहे. सतराशे बावन्न साली अमेरिकेत ग्रेगरियन कॅलेंडर कॅलेंडरचा वापर सुरू झाला. एकोणीसशे सोळा श्रीमती ॲनी बेझंट यांनी होमरूल लीगची स्थापना आजच्या दिवशी केलेली आहे. एकोणीसशे पस्तीस सर मार्कम मॅल्कम कॅम्पेल ताशी तीनशे मैलपेक्षा जास्त जोरात ॲटोमोबाईल चालवणारे पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. एकोणीसशे एकाहत्तर कतारला स्वातंत्र्य मिळाले. हा झाला आजचा दिनविशेष. आज जन्म कुणाकुणाचा झालेला आहे ते पाहूयात. अठराशे पंचावन्न साली आध्यात्मिक गुरु पंत महाराज बाळेकुंद्री. एकोणी अठराशे एकोणसत्तर सेंद्रिय पदार्थाच्या पृथक्करणासाठी रसायनशास्त्राचा नोबेल पारितोषिक मिळवणारे ऑस्ट्रियन शास्त्रज्ञ फिट्स प्रेग प्रेगल यांचा आजचा जन्म आहे अठराशे एकोणसत्तर साली. अठराशे पंच्याहत्तर साली पोर्शा मोटर कंपनीचे संस्थापक फर्डिनांड पोर्शा यांचा आजचा जन्म आहे. एकोणीसशे पाच नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ कार्ल डेव्हिड अँडरसनचाही जन्म आजचा. एकोणीसशे तेवीस प्रख्यात तबलावादक किशन महाराज यांचा जन्म आजचा. एकोणीसशे तेवीस टाकोबेलचे संस्थापक ग्लेन बेल यांचा जन्म आजचा. एकोणीसशे तेवीस महाराष्ट्र शाहीर कृष्णराव तथा शाहीर साबळे यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे सत्तावीस बंगाली व हिंदी चित्रपट अभिनेते अरुण कुमार चटर्जी तथा उत्तम कुमार यांचा जन्म आजचा. एकोणीसशे एकतीस नाटककार श्याम फडके यांचा जन्म आजचा. एकोणीसशे अडतीस साली एक नोबल पारितोषिक विजेते जपानी रसायनशास्त्रज्ञ रायोजी नोपोरी यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे चाळीस लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीतील संगीतकार प्यारेलाल शर्मा यांचा जन्म आजचा. एकोणीसशे छप्पन्न भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक जिसू दासगुप्ता यांचा जन्म आजचा. एकोणीसशे पासष्ट अमेरिकन अभिनेता चार्ली शीन यांचा जन्म आजचा. एकोणीसशे एकाहत्तर साली भारतीय अमेरिकन लेखक किरण देसाई यांचा आजचा जन्मदिवस. एकोणीसशे चौऱ्याहत्तर भारतीय क्रिकेटपटू राही राहुल संघवी याचा जन्म आजचा. एकोणीसशे शहात्तर चित्रपट अभिनेता विवेक ओबेराय यांचा जन्म आजचा.
स्मरण दिन कोणाकोणाचा आहे ते पाहूयात. सोळाशे अठ्ठावन्न साली इंग्लंडचा राज्यकर्ता ऑलिव्हर क्रॉमवेल. एकोणीसशे अठ्ठेचाळीस चेकोस्लोव्हेकियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष एडवर्ड बेनेस. एकोणीसशे त्रेपन्न तबला, घुम घुमट आणि सारंगी वादक लक्ष्मण तथा खापू मामा पर्वतकर यांचाही आजचा स्मरण दिन आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न निसर्गकवी माधव केशव काटदरे यांचं आज आजच्या दिवशी स्मरण दिन आहे. एकोणीसशे सदुसष्ट वार्ताहर संपादक अनंत हरी गद्रे तथा समतानंद यांचा स्मृतिदिन आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न निसर्गकवी माधव केशव काटदरे यांचाही आजचा स्मरण दिन आहे. एकोणीसशे अकरा अमेरिकन चित्रपट दिग्दर्शक फ्रँक काप्रा यांचाही आज स्मरण दिन आहे. दोन हजार स्वातंत्र्य सैनिक, गोवा विधानसभेचे पहिले सभापती पांडुरंग पुरुषोत्तम शिरोडकर यांचाही आज स्मरण दिन आहे. दोन हजार चौदा भारतीय राजकारणी ए पी व्यंकटेश्वरन यांचाही स्मरण दिन आजचा आहे. आजच्या या ज्यांचा ज्यांचा आज स्मरण दिन आहे त्यांना आज विनम्र अभिवादन आणि त्यांचे आज स्मरण करून आणि आज ज्यांचा जन्म झालेला आहे अशा शिश नवजात शिशूंच्या घरच्यांचे अभिनंदन करून आजचा हा दिनविशेष इथेच थांबवते. उद्या पुन्हा भेटू उद्याच्या भागात. धन्यवाद.